राधानगरी भुदरगड मतदारसंघाचा विकास केल्याचा दावा करणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करावा असा टोला ए वाय पाटील यांनी लगावला. कोट्यवधी रुपयांचा निधी आणल्याचा आजी माजी आमदारांकडून दावा केला जातोय, मग हा निधी कुठं गेला, विकास का झाला नाही असे प्रश्न ए वाय पाटील यांनी विचारले. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द इथं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी भुदरगड मतदारसंघातील उमेदवारीसाठी आत्तापासूनच मैदान तापू लागलंय. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द इथं ए वाय पाटील गटाचा मेळावा पार पडला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी बाबुराव भोसले होते. भोगावती कारखान्याचे संचालक मानसिंग पाटील यांनी ए वाय पाटील यांच्या कामाची प्रशंसा केली. माजी सभापती संदीप पाटील, मार्केट कमिटी समितीचे संचालक शिवाजी पाटील, विशाल पाटील, दीपक पाटील यांनी आपल्या भाषणात ए वाय पाटील यांच्या रूपानं तालुक्याला कणखर आमदार मिळेल असं नमूद केलं. अनेक वर्ष राधानगरीचा आमदार झालेला नाही, जनतेनं राधानगरीचा आमदार करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. के पी पाटील यांनी मन मोठं करून विधानसभेसाठी ए वाय यांना संधी द्यावी असं आवाहन करण्यात आलं. विकास निधीच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा ढपला पाडणाऱ्या प्रवृत्तीला थोपवण्याची गरज असल्याचं ए वाय पाटील यांनी नमूद केलं. यावेळी महादेव कोथळकर, डी बी पाटील, भोगावतीचे उपाध्यक्ष राजेंद्र कवडे, आनंदा हरी पाटील, रघुनाथ पाटील, नेताजी पाटील, विशाल पाटील, दिग्विजय पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.